मी एकच क्लिप तुम्हाला दाखवायला आणली आहे, एकच. मी खरं तर एकदाच बोललो होतो मागच्या त्या सभांमध्ये, लाव रे तो व्हिडिओ. ते आपल्या सगळ्यांनी लाव रे तो व्हिडिओ, लाव रे तो व्हिडिओ, आपलं ते सगळं सुरूच केलं. पण आता सांगतोय, लाव रे तो व्हिडिओ. हे नीट ऐका.
शालिनी पाटील किंवा वय झालेल्या बाळासाहेब ठाकरेंच्या हातात, म्हणजे 80-85 वर्षाच्या म्हातारीच्या हातात तलवार देऊन काय उपयोग होणार आहे? हात थरथर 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 करायला लागला आणि त्या हातात तलवार. आज तरणी बाण पोरं काय गोट्या खेळायला गेलीत का? गल्ली गल्लीत काय गिल्ली दंडा खेळायला लागलीत का? ह्याच्यावर अग्रलेख कधीच होत नाही. काय आहे हा खाजगी विद्यापीठ कायदा? म्हणजे ज्या ज्या लोकांच्या शिक्षण संकुल, शिक्षण संस्था आहेत, समजा इकडे प्रवराचे विखे असतील, तिकडे कुणी मोहिते असतील, अजून कुणी, हे जे तानाजी सावंत, हे जे लोक आहेत ज्यांचे मोठमोठा एम्पायर आहे, या लोकांना खाजगी विद्यापीठांचे दर्जे देऊन टाकायचे. एकदा तो दर्जा दिला की त्यांच्याकडे कुणाला नोकरीवर ठेवायचं त्यासाठी कुठलाही आरक्षणाचा नियम नसेल. आणि त्यांच्याकडे जी लेकरं शिकणार आहेत त्या लेकरांचीही फीस किती असेल यावर सरकारचा कंट्रोल नसेल. राज ठाकरे याच्यावर बोला आधी. पोपटपंची कुणालाही करता येते. दरवेळेला तुम्ही पार्टी बदलाल आणि आरत्या गाल तर चालत नाही ते. हे सांगा आधी की इथल्या गोरगरीब लेकरांनी शिकायचं कसं? काय याच्यावर तुम्हाला बोलायला सुचलं नाही की अरे आमच्या सरकारी शाळा सरकारने ठेकेदारांना विकायच्या ठरवल्या आणि ठेकेदारांनी काय केलं? याच नाशिकमध्ये ठेकेदाराने शाळेचं पटांगण कशासाठी दिलं? शिकण्यासाठी नाही, शिकण्यासाठी नाही दिलं, गौतमी पाटीलच्या कार्यक्रमासाठी दिलं. याच नाशिकमध्ये घडलं ना, याच नाशिकमध्ये. वा, का राज ठाकरे तेव्हा प्रश्न विचारला नाही तुम्ही? तुमच्यात फार वक्तृत्व शैली आहे ना, मग प्रश्न विचारायचा की अरे शिक्षण जर मूलभूत अधिकार संविधानाने सांगितलेला आहे तर हा मूलभूत अधिकार गोरगरिबांच्या लेकरांचा नाकारून ठेकेदारांचं भलं करणारा नियम काढत शाळा कशा काय तुम्ही ठेकेदारांना देऊ शकता? ज्या शाळांमध्ये गौतमी पाटलांचा कार्यक्रम, त्यांनी गाणं म्हणायचं पाटलाचा बैलगाडा, आणि शिंदे साहेबांनी महाराष्ट्रात केलाय राडा. अरे धंदा वा, काय मत द्यायचं? आणि इकडे गोडशेरी हुके पार्लर मध्ये केलाय राडा, ए पाटलाचा बैलगाडा. का मत द्यायचं आम्ही? आम्हाला एक कारण सांगा ना तुम्ही. आम्ही वैयक्तिक बोलत नाही आहोत, आम्ही लोकांच्या मनातलं सांगतोय, लोकांचे प्रश्न सांगतोय. का का आम्ही उभे राहतोय त्याचं कारण सांगतोय आम्ही. हे प्रश्न तुम्हाला कळणार नाही, पण मिस्टर राज, तुमच्या दुपारी उठण्यावर ज्याने कोट्या केल्या होत्या ना, तुमच्या दुपारी उठण्यावर आणि तुम्ही ज्यांना गवत उपटण्यापर्यंतची अतिउच्च सुसंस्कृत भाषा वापरली होती त्यांनाच तुम्ही या वेळेला त्यांची सुपारी घेतल्यावर त्यांच्यासाठी प्रचार सभा दिली. तुम्ही माझ्यावर बोलावा, फार बोलायला लावू नका मला. नाद करायचं नाही माझा, मी चक्रवाढ व्याजासकट हिशोब घेणारी आहे. नाद करायचं नाही. आता मी एवढं का बोलते ते सांगते बरं का, म्हणजे तुम्हाला कळेल. झालं असं की आता सभा होती त्यांची तिकडे ठाण्याला, सगळे विषय दिले सोडून लावला माझा व्हिडिओ. व्हिडिओ कुठला लावला माहितीये का? मी वक्तृत्व आणि वादविवाद स्पर्धा करायची. साधारणतः 27 वर्षापूर्वीचा व्हिडिओ लावलाय ज्याच्यात माझा चेहराच कळत नाही. वक्तृत्व आणि वादामध्ये काय असतं, तर वक्तृत्व आणि वादविवादामध्ये विशेषतः एक विषय असतो आणि त्या विषयाची एक चांगली बाजू मांडायची, एक वाईट बाजू मांडायची. एकाच विषयावर एकानं हो म्हणायचं, एकानं नाही म्हणायचं. शिवसेना तारू शकेल का असा काहीतरी विषय होता. माझा एक मित्र सांगतोय की तारू शकेल आणि मी म्हणते की नाही तारू शकेल, कारण विषयाची गरज आहे, खेळ खेळ आहे तो. आणि त्यातला एक चंक काढून आज राज ठाकरेंनी वाजून एक मोठा तीर मारल्याच्या आविर्भावात, बघा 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 काय बोलल्या त्या आपल्याबद्दल आणि तुम्ही त्यांना फिरवता. <laughs> मिस्टर राज, माझ्यामध्ये आणि वंदनीय बाळासाहेबांमध्ये बाकी काही साम्य नसेल, पण एका गोष्टीचं निश्चित साम्य आहे. मी वंदनीय बाळासाहेबांसारखी एका गोष्टीसाठी नक्की आहे. जसं वंदनीय बाळासाहेब म्हणाले की माझा शब्द म्हणजे बंदुकीची गोळी, एकदा गेली गेली, शोधत बसत नाही पुन्हा इथे पडली का तिथे पडली. बोलले बोलले. पण मिस्टर राज, जेव्हा मी शिवसेनेकडे आले ना, आत्ता 20 वर्ष चळवळीत टाचा घासल्यानंतर मी आत्ता आले अशा काळामध्ये ज्या काळात हिंदू धर्माची सगळ्यात मोठी कसोटी कुटुंब संकटात असताना कुटुंबाला साथ द्यायची असते, तेव्हा तुम्ही तुमचा सख्खा भाऊ मृत्यूशय्येवर असताना त्याच्या आजाराचं राजकारण करत, त्याच्या आजाराची टिंगल उडवत तुम्ही शत्रू पक्षाला सामील झाला, सुपाऱ्या घेऊन भाषण केली. त्यावेळेला सुषमा अंधारे सुळावरची पोळी खात होते. त्यावेळेला सुषमा अंधारेने ठरवलं की या महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख म्हणून, कोरोनाच्या काळात आमचा बाप भाऊ म्हणून ज्या उद्धव ठाकरेंनी काम केलं त्यांची पाठची बहीण म्हणून ताकदीनं उभी राहील इथं. आणि हो, जेवढ्या ताकदीनं बोलते ना, मैं दुश्मनी भी बड़ी निडरता से करती हूँ और दोस्ती भी तहे दिल से निभाती हूँ. तुमच्यासारख्या सुपाऱ्या घेत नाही मी, सुपारीबाज नाहीये.
आज याची सुपारी वाजवली, उद्या त्याची सुपारी वाजवली. तुम्ही प्रो एस्टॅब्लिशमेंट आहात मिस्टर राज, प्रो एस्टॅब्लिशमेंट आहात. ज्याचं राज्य असेल त्याची पोळी, ज्याची पोळी खाता त्याची टाळी वाजवता. त्यापैकी आम्ही नाही आहोत. आम्ही छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतिवाद ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता मा जिजाऊ, मा रमाई, अहिल्यादेवी होळकर, फातिमा बी शेख यांच्या विचारांचं बाळ कडू पिऊन आलेलं आहे. सत्ता आणि पैशाची चटक आम्हाला नाही.